PS storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 24वा. लेखिका Prachi Sule. जितूला समजत नव्हते कसं रिॲक्ट व्हावे. तो फक्त ऐकण्याचं काम करत होता आणि एकदा अबीरकडे तर एकदा रंकाळा तळ्यातल्या आता काळाभिन्न झालेल्या पाण्याकडे बघत होता. तो पटकन उठला व तिथे असलेल्या दुकानात जाऊन थंड मँगोला घेऊन आला. कथा आता पुढे. मी इनडोअर गेमच्या झोनमध्ये जाऊन बसलो. तोच समोरून ताड ताड चालत मोना येत होती. ती आली ती सरळ माझ्यासमोर उभी राहिली. रागाने माझ्याकडे बघत होती. अबीर जितूला सांगत होता, तू समजतोस कोण स्वतःला? माझ्यावर हात उचलला आहेस तू. तुला काय वाटलं मला कळत नाही का? ती शब्दात जितका राग भरता येईल तितका भरत बोलली, ए मुली, माझं नाव मोना आहे, समजलं? हे बघ, तू मोना अस नाहीतर आणि कोण, मला फरक पडत नाही आणि मी स्वतःला कोणीही समजत नाही. पण तू स्वतःला कोण समजते ते सांग. आणि अशी मूर्खासारखी माझ्या मागे का लागली आहेस? आपण एकमेकांना ओळखतो नाही ना? तू माझ्या बॅचला आहेस नाही? आपण साधं कुठलंही वाक्य धडपणे बोललो आणि तू अतिच करतेस. मला पाण्यात तू ढकललेस हो ना? का? कशासाठी? हे बघ, तुला आता पहिलं आणि शेवटचं सांगतोय हं, या अबीर पाटीलच्या नादी लागू नकोस. मला तुझ्यात काडीचा इंटरेस्ट नाही आहे. तू आणि तुझा माज तुलाच साभार परत. मी पुन्हा सहन करणार नाही. मुलगी म्हणून खूप सहन केले. त्यावेळी मला जे सुचलं ते बोललो. शेवटी तिला कोणीतरी जमिनीवर आणायला हवे होतेच ना? माझे शब्द ऐकून ती लावासारखी उसळली. मी कोण आहे आणि काय करू शकते हे वेळ आल्यावर दाखवेन. आणि नाही तुला आयुष्य विसरायला लावलं ना तर नाव मोना नाही सांगणार, लक्षात ठेव. ती एवढंच बोलली आणि आली तशी निघून गेली. मला वाटलं ती अजून तमाशा करेल, मुलगी म्हणून ॲडव्हान्टेज घेईल, पण तसं काही झालं नाही. त्यानंतर पिकनिकवरून परत येतानाही शांत होती. कॉलेजमध्येही ती मला दिसली नाही. मग आपल्या एक्झाम्स आणि शेवटी कॉलेजला रामराम. ती मोना नावाची जहाल मुलगी आठवणीतून पूर्ण पुसली गेली. आज त्या घटनेला 6 वर्ष झाले आणि तीच मानिनी बनून समोर येते. ती कोण आहे हे समजले आता. ठीक आहे, अभिजित दादाला तर हे सांगायला हवं, पण पुढचं सगळं आपल्याला नीट विचार करून करायला हवे. कारण माझ्याशी लग्न करायला ती उतावळी झाले, यात नक्कीच तिचा काहीतरी डाव असावा. अबीर विचार करत बोलला. अबीर, झालं ते खूपच भयंकर आहे. काही कारण नसताना ती मुलगी मुद्दाम तुला त्रास देण्याचा प्रयत्न करते. पण आपण काढू यातून मार्ग. तू आता टेन्शन मुळीच घेऊ नको. ती कोण आहे आणि का मागे लागले हे समजलं आहे. बघू आता उद्याचा विचार कर जरा. जितू हसत बोलला. उद्याचा कसला?
अरे देविकाच्या बर्थडे पार्टीला जायचे आहे की नाही? बिचारीने खूप वेळा सांगितले आहे ना? जितू हसत बोलला. हो हो हो, जायचे ना. मी आणि अभिजीत दादा तुझ्याकडे 7:30ला येतो, तू तयार राहा. अबीर म्हणाला. ओके बॉस, चल निघूया, खूप अंधार झालाय. जितू उठत बोलला. दोघे चालत पार्किंगजवळ गेले. अबीरने कार काढली. आधी जितूच्या घराकडे घेतली. जितूला सोडून अबीर त्याच्या घरी निघाला. जितूने देविकाची आठवण काढून दिली आणि अबीरचं मन शांत झालं. एक हवीशी वाटणारी गोड संवेदना शरीरभर पसरली. देविकाचा विषय, तिचं नाव निघाले की अबीरच्या मनात तरल भावना हिणकाळत. देविकाचं साधेपण त्याच्या मनात भरलं होतं. इतकी श्रीमंत असूनही कशाचा गर्व नव्हता. प्रेमळ होती. अबीरला राहून त्या एका गोष्टीचे वाईट वाटे. कसलाही विचार न करता तिला त्याने हाताला खेचून भर रस्त्यात टेम्पोतून खाली उतरवले होते. त्यावेळी आपलं वागणं चुकीचंच होते. देविकाचा चेहरा क्षणभर डोळ्यासमोर तरळून गेला आणि त्याच्या डोळ्यात चमक आली. उद्या कुठले कपडे घालायचे या विचारात तो पाटीलवाड्यात पोचला. दिवाणखान्यात आबा आणि अभिजीत दादा बसले होते. अबीर, कामाचं जमत हाय नवं? काय कळलं नाही तर दादाला इचारीत जा काय? आबा बोलले. जरूर आबा, विचारीन. त्याने अभिजितला खुणेने तिथून उठ असे केले. अभिजितला ते समजलं. आबा, आलो मी, थोडं काम आठवलं असं म्हणून तो उठला आणि अबीरच्या रूममध्ये आला. काय रे? अभिजित दादाने विचारले. दादा, उद्या देविकाच्या बड्डेला जायचे आहे ना? त्याने विचारले. तिने खास बोलावलं आहे आणि तिच्या बाबांनीसुद्धा. जायचेच असे का विचारतोय? दादा मध्येच बोलला. आणि हे सारखं काय चालवलंयस? देविकाने खास बोलवलं आहे, तिच्या बाबांनी सांगितलंय. मला वाटतं देविका आणि तिच्या बाबांनी एकदाच सांगितले असेल, पण त्यांच्या वतीने तूच 10 वेळा तरी सांगितले असशील. दादा अबीरकडे बघत असं बोलला की अबीरची तंतरली. तो इकडे तिकडे पाहू लागला आणि दादा गालातल्या गालात हसत होता. अबीरच्या पाठीवर त्याने जोरात थाप मारली. बेट्या, तुझा दादा आहे मी, तोही चांगला 8 वर्षांनी मोठा. तुला एवढासा असताना घेऊन फिरलोय. दादा हसत बोलला. जायचं ठरले ना तर जायचेच. मलाही देविका तिच्या बाबांना भेटून आनंदच होईल. पण तुझ्या त्या मित्राला सांगितलं आहेस ना चिलखत शिरटोप वगैरे घालायला, ते कशासाठी दादा? न समजून अबीरने विचारले. त्याला देविकाचा फोबिया आहे ना, ती भेटली की हा तडमडतोच. दादाच्या या वाक्यावर मात्र अबीर त्याचा हसू थांबवू शकला नाही. खो खो करत हसत सुटला आणि त्याला साथ दिली दादाने. जोक्स अपार्ट, 7:30ला जितूला घेऊन निघू. 8पर्यंत पोचायचे आहे ना? दादाने विचारले. हो, अबीर बोलला. पण दादा. अबीरचा चेहरा निरखून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यात असं काही खास वेगळं होतं की त्याला ते आता जाणवत होतं. देविकाबद्दल जास्त सेन्सिटिव्ह होतोय हा. या मुलाच्या मनात काय आहे हे काढून घ्यायला हवं, आणि त्या मुलीच्याही. अभिजीत त्याच्याकडे बघत विचारात हरवला.
दादा, काय विचार करतोयस? काही नाही. जातो आता. जेवायला ये लवकर. आई हाक मारत बोलावेल इतक्यात. दादा बाहेर गेला. दादा कसला विचार करत होता ते तो जाणे, पण देविका माझ्या विचारातून जात नाही त्याचं काय? अबीर हसला आणि दार ओढून बाहेर आला. नंदावहिनी त्याला जेवणाला बोलवायला येत होती. सावकार विला एखाद्या नवरीसारखा नटला होता. संपूर्ण बंगला रोषणाईने झळकत होता. संपूर्ण लॉनभर लाल रंगाचा गालिचा अंथरला होता. आलेल्या पाहुण्यांसाठी उंची खुर्च्या होत्या. ठिकठिकाणी रंगीत स्पॉटलाईट लावले होते. Welcome करणाऱ्या बायकांचे दोन सुंदर संगमरवरी पुतळे गेटच्या एंट्रीला ठेवले होते. व्यंकटेश सावकार देविकाला सावकार इंडस्ट्रीची भावी सर्वेसर्वा म्हणून घोषित करणार होते. त्यासाठी एका बाजूला छोटा पण सुंदर सुशोभीकरण केलेला स्टेज बांधला होता. उंची फुलांचा वापर केला होता. नजर जाईल तिथे श्रीमंती झळकत होती. सावकार मनापासून खुश होते. त्यांची देविका सुखरूप घरी आली. तिचा वाढदिवस आणि त्याला जोडून ही महत्त्वाची अनाऊन्समेंट. सारं मनासारखं घडत होते. तरी एक खंत त्यांना होतीच. त्यांचा सख्खा भाऊ आणि पुतण्या या सोहळ्याला हजर नव्हते. ते जेलमध्ये होते. कमिशनरांना कोर्टात केस रजिस्टर करण्यापासून ते सावकारांनी थांबवले होते. त्यांच्या मनात दुसरा विचार होता, पण देविकाचा बर्थडे सोहळा झाल्यावर तो ते अंमलात आणणार होते. कार्यक्रमाची सगळी तयारी मनासारखी झाली. सगळ्या निमंत्रितांना पर्सनली आमंत्रणं गेली होती. खाण्यापिण्याची सगळी जबाबदारी शहरातल्या नामांकित कॅटररला दिली होती. थोडक्यात उद्याचा सोहळा एक नंबर होणार होता. देविकाने कलावतीला खूप वेळा विनंती केली, काकी, असं रूममध्ये किती दिवस बसून राहणार आहेस? उद्या माझा वाढदिवस आहे. तू असशील तर मला बरं वाटेल. पण मला बरं वाटणार नाही तुझं सुख बघून. माझा नवरा मुलगा जेलमध्ये असताना मी इथे मजा मारू म्हणतेस? कलावती तिच्या अंगावर जोरात ओरडली. खबरदार, जर माझ्या मुलीच्या अंगावर अजून एका शब्दाने जरी ओरडलीस तर विसरून जाईल तू माझ्या भावाची बायको आहेस ते. दारात उभ्या राहिलेल्या सावकारांच्या डोळ्यात अंगार उतरला होता. आईविना माझ्या मुलीला हे लोक कसपटासमान वागणूक देतात आणि ती ऐकून घेते का म्हणून? बाबा, तुम्ही शांत व्हा बघू. त्यांना तिथून बाजूला घेऊन जात देविका बोलली. देवी, नाही सहन होत या अति अति अश्रितांचा हा दुष्टपणा. हिलाही हाकलून येतो, थांब. सावकार चिडलेले होते. बाबा, इकडे बघा माझ्याकडे. उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आहे ना? माझ्यासाठीही खास आहे. का माहिती आहे? कारण तुम्हाला जे हवं होतंय ते घडतंय. मग या आनंदाच्या क्षणी असा त्रास करून कसं चालेल सांगा? देविका त्यांची समजूत घालत बोलली. पण देवी. श्श्श. बाबा, चला आता आराम करा थोडा. खूप केलीत कामं. नाहीतर मी रागवेन हं. देविकाने त्यांना बेडरूममध्ये नेले, पाणी दिले प्यायला आणि बाहेर आली. भोला काका जेवण लावले की हाक मारा, ती म्हणाली. हो बेबी, बोलावेन मी, भोला म्हणाला. देविका तिच्या दुसऱ्या मजल्यावरच्या रूममध्ये जायला निघाली. प्रत्येक पावलागणिक ती खुश होत होती. खुशीचं कारण खास होते. उद्या अबीर फंक्शनला येणार आहे. देविका तिच्या दुसऱ्या मजल्यावरच्या रूममध्ये जायला निघाली. प्रत्येक पावलागणिक ती खुश होत होती. खुशीचं कारण खास होते. उद्या अबीर फंक्शनला येणार आहे.
त्या रात्री अबीरला झोप येतच नव्हती. देविकाच्या फंक्शनमध्ये आपण शोभून दिसू ना? तिथे कितीतरी मोठी लोकं, राजकारणी, उद्योगपती असतील. आपल्या आबांचाही बिझनेस आहे, सगळं काही आहे. तरी देविकाच्या आणि माझ्या श्रीमंतीची तुलना होऊच शकत नाही. एवढ्या मोठ्या एम्पायरची ती मालकीण आहे. अरे अबीर, पण तू का एवढा विचार करतोय? जसं की तू देविकाबरोबर लग्नच करणार आहेस, पाटील घराण्याची सून बनणार आहेस. अबीर सटपटला. त्याचं मन त्याच्याशी बोलत होते. देविकाला माझं तिच्यावर प्रेम आहे समजेल का? करेल का ती माझ्या प्रेमाचा स्वीकार? विचारांच्या गर्दीत झोपेला जागाच नव्हती. रात्रभर अबीर या कुशीवरून त्या कुशीवर फक्त लोळत राहिला. अबीर कुठल्याच सकाळी उठताना प्रसन्न झाला नसेल जेवढा तो आज होता. फुलपाखरासारखा भिरभिरत होता. आज त्याला कुठे जावं वाटत नव्हते. त्याने अभिजित दादाला सांगितले, दादा आज ऑफिसला नाही आलो तर? दादाने त्याला डोळे बारीक करून न्याहाळले. मग हसला. हो, काही हरकत नाही. माहितीये का ते? संध्याकाळपर्यंत स्वतःला आरशात पाहत राहणार आहेस का? अबीर एकदम लाजला. तसं नाही दादा, तू म्हणत असशील तर येतो आत्ताच तुझ्याबरोबर. अबीर चटकन बोलला. राहू दे, मीही लवकर येणार आहे. 3पर्यंत तरी येईन. दादा हसत बोलला. हां, पण घरी का राहिला ते आबांना काय सांगायचंय ते तुझं तू बघ. संध्याकाळचे जाण्याचे मी सांभाळून घेईन. आबा बोलला. त्यापेक्षा नकोच, मीही येतो आता तुझ्याबरोबर. संध्याकाळी एकत्र येऊ, मग आबांना काय सांगायचे ते सांग. अबीर बोलला आणि 15 मिनिटात तयार होऊन तो अभिजितच्या कारमध्ये जाऊन बसला. अभिजितने कार ऑफिसकडे घेतली. मानिनी, आम्हास ठावं आहे तुला आबा पाटलांच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचं हाय. अगं पर तुझ्या हट्टाचं कारण कळाय नको का? आई बापानं मुलगा बघायचा तर तू बाहेरच परस्पर आपलं आपलं ठरवून ठेवलंस अन बोलणी करायला आमच्यावर जोर देत आहेस. तुझ्या मनात तरी हाय काय? सर्जेराव उर्फ मानिनीचे वडील मोनावर जाम भडकले होते. एकही दिवस असा गेला नव्हता की तिने सर्जेरावांना तिच्या आणि अबीरच्या लग्नाचं विचारलं नसेल आणि त्याचाच राग आज त्यांना आला होता. बाबा, किती वेळा सांगितले तुम्हाला आणि दादाला, आम्ही एकाच कॉलेजमधले. अबीर मनाने खूप चांगला आहे, परोपकारी आहे आणि आबा पाटलांना तुम्ही ओळखताच की. आता त्यांचा मुलगा म्हणजे त्यांच्यासारखाच संस्कारी. कॉलेजमध्ये असतानाच आमचं ठरलं होतं बाबा. आधी पदवी घ्यायची, घरच्यांच्या संमतीनेच पुढे जायचे. पळून जाऊन लग्न वगैरे त्याला पसंत नाही. तुम्हीच सांगा, एवढा सुयोग्य जावई तुम्हाला कुठे सापडेल का? तुम्ही आणि आबा या लग्नाला तयार असाल तरच हे नातं पुढे सरकेल ना? मानिनी त्यावेळी सुचेल ते सारं धडधडीत खोटं सांगत होती. एक आभासी कथा ती निर्माण करू पाहत होती. मानिनीच्या एवढं खोटं बोलण्यावर सर्जेराव वरमले. बेटा, तू बोलली ते सगळं ठीक आहे आणि आबा चांगला माणूस आहे तेचं बी.
त्याची मुलं बी गुणी हायत. आम्ही उद्या बोलतो आबाशी अन कांद्यापोह्याचा कार्यक्रम उरकून टाकू, काय? सर्जेराव त्यांच्या हट्टी मुलाकडे आणि तांदूळ निवडीत बसलेल्या आईकडे पाहत बोलले. सर्जेरावांच्या या वाक्याने मानिनीच्या मनाचा मोर थुई थुई नाचू लागला. फासा असा फेकलाय की अबीर, तू माझ्या जाळ्यातून सुटू शकणार नाहीस. माझ्यावर हात उचलशील असं वाटलं नव्हतं. स्विमिंग पूलमध्ये तुला अडकवण्याचा प्रयत्न केला पण वाचलास. खूप वर्ष झाली तुला मोकळं ठेवलं. तू तर विसरूनही गेला असशील, पण मला आता विसरणार नाही. मानिनी धुमसत मनात बोलली. माणिक, आज संध्याकाळी आपल्याला एका बड्या उद्योगपतीच्या कार्यक्रमाला जायचे आहे. खास आमंत्रण आले त्यांच्याकडनं. तवा तू बी येत हायस. त्यांच्यासंग तुझी बी ओळख करून देतो. लय मोठी आसामी हाय. सर्जेराव त्यांच्या मुलाला माणिकला सांगत होते. कोण आहेत ते आबा? माणिकने विचारले. व्यंकटेश बाबाजी सावकार, सावकार इंडस्ट्रीजचे मालक. माणिक हे नाव ऐकून अवाक झाला. बाबा, त्यांनी तुम्हाला आमंत्रण दिले? पण ते तुम्हाला कसे ओळखतात? माणिकला आश्चर्य वाटले. बघ, तू बी हरकलास ना? आरं, माझं बी असंच झालं जेव्हा त्यांच्या ऑफिसमधून मला फोन आला होता. स्वतः सावकार माझ्यासंग बोलले. आपल्या खताचा दर्जा फार उच्च आहे असं त्यांच्या कंपनीला समजलं तेव्हा त्यांच्या समद्या बागांसाठी आपल्याकडूनच खत मागवलं आहे. पण बाबा, मला कसं माहीत नाही ते? माणिक बोलला. तू कुठं होतास सांग? मी 2 दिवस पुण्यात होतो. हां, तेच. काल दुपारची बात आहे ही. माणूस बोलायला एकदम मधावानी ग्वाड. जरा बी अहं नाही त्यांना बघ. अन आज सकाळी त्यांच्या हाफिसातून फोन आला. अशा मोठ्या लोकांच्या ओळखी ठेवाव्यात. तुला काय काम हाय का ते उरकून जाऊ. सर्जेराव बोलले. हो बाबा, खतं येणार आहेत ती उतरून घेईन गोडाऊनला. मग दुपारनंतर मी फ्री आहे. माणिक बोलला. ठीक, मग जाऊ. अन माणिक, चांगला पोशाख घाल बरं. मोठ्या लोकांचा कार्यक्रम आहे. सर्जेराव बोलले. हो बाबा, माणिक म्हणाला आणि कामासाठी निघून गेला. वेळ आज लवकर संपायचं नावच घेत नव्हती. कधी एकदा अभिजितदादा चल म्हणतोय असं अबीरला झाले होते. त्याचं कामात अजिबात लक्ष नव्हते. फक्त 2-3 वेळा कॉफी प्यायला. 3 वाजले आणि अभिजित अबीरच्या केबिनमध्ये आला. अबीर, चल निघूया, तो म्हणाला. दादा, 3 वाजलेत पण, अबीर घड्याळात बघत बोलला. मनातून तो खुश झाला की घरी निघायचे, पण तसे चेहऱ्यावर दाखवू दिले नाही. का, तुला थांबायचे आहे का? मग थांब तू, मी निघतो पुढे, अभिजित पटकन बोलला. नाही दादा, तसं नाही, चल मी पण येतो ना, फाईल बंद करत झटक्यात अबीर बोलला. तसे दोघेही हसले. अभिजितने घरी गेल्यावर एका व्यावसायिक मीटिंगला जातो असे आबांना सांगितले.
अबीरने डार्क ब्लू रंगाचा थ्री पीस सूट घातला. जेल लावून त्याचे कुरळे केस छान सेट केले. दाढी छान ट्रीम केली होती. चेहऱ्यावर यार्डलीची हलकी पावडर लावली. हातात राडोचं गोल्डन मेटल बेल्टचं वॉच घातले. बुटांची पॉलिश इतकी चकचकीत की चेहरा दिसावा. मस्कच्या परफ्यूमचा अंगावर शिडकावा केला. अबीर तयार झाला. एकदा त्याने स्वतःला आरशात पाहिले. इतकं तयार झालोय त्यामुळे चेहऱ्यावर ग्लो आलाय की देविकाला भेटायला जातोय म्हणून आलाय? अबीर समोर बघत विचार करून हसला. तो रूमच्या बाहेर आला. अभिजितही तयारी करून आला होता. त्याने अबीरकडे पाहिलं आणि पाहतच राहिला. तेवढ्यात नंदाही सईबरोबर बाहेर आली. अबीरला पाहून तर ती चाट पडली. भाऊजी कसले भारी दिसतात हो, एकदम हिरोच जणू, ती आनंदून बोलली. Thanks वहिनी, अबीर हसून बोलला. पण अभिजित दादाही काही कमी दिसत नाहीये हां. हो मग, आमचे हे पण दिसण्यात काही कमी नाही आहेत. चॉकलेटी रंगाची सफारी बघा किती छान दिसते ती, नंदा लाजत बोलली. सई तर दोघांना तिला घेऊन जाण्यासाठी हट्ट करत होती. अभिजितने तिचे लाड करत कशीतरी समजूत घातली. नंदा, निघतो आम्ही. आबा त्यांच्या रूममध्ये आराम करतायत. नंतर सांग त्यांना, अभिजित बोलला व दोघे बाहेर पडले. अभिजितने त्याची कार घेतली. जितूला कॉल कर, सांग त्याला 5 मिनिटात आपण पोहोचतोय, अभि अबीरला बोलला. हो. अबीरने जितूला कॉल करून तयार राहायला सांगितले. अभिजितने कार त्याच्या घराच्या बाहेर थांबवली. एक मिनिटात जितू बाहेर आला. वाह क्या बात है, Nehru jacket and all, Abhijit हसत बोलला. अभिदादा, तुम्ही दोघे तर हिरोला लाजवताय. आपला अबीर तर कसला हँडसम दिसतोय. मी मुलगी असतो ना तर प्रपोजच केले असते, जितू बोलून गेला आणि तिघेही हसले. जितू बसला. अर्ध्या तासात कार त्या आलिशान सावकार विलाच्या समोर थांबली. प्रवासात अबीरचं हृदय कितीतरी वेळा जोरात धडकलं होते. त्यांची गाडी पाहून लगेच एक शोफर आला व गाडी पार्किंगला घेऊन गेला. तिघे बाहेर आले. तिथली श्रीमंती पाहून तिघांच्या नजरा सटपटल्या. त्यांना पाहून फंक्शनचा PRO लगेच त्यांच्याजवळ आला व त्यांना आत घेऊन गेला. अबीरला उगाच दडपण आल्यासारखं वाटलं. त्या लॉनभर त्याची नजर फक्त देविकाला शोधत होती. सगळी मोठी माणसे आली होती. कोणी त्यांच्या बायकाबरोबर होते तर कोण एकटे होते. अभिजित, अबीर व जितू तिथे खुर्च्यांवर बसले. एक मिनिट झाला असेल नसेल तो समोरून व्यंकटेश सावकार सुहास्य वदनाने त्यांच्या रोखाने येत होते. त्यांना येताना पाहून तिघेही जण उभे राहिले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन मिळवत जा. हाईप बटन प्रेस करून मला सपोर्ट करा. Thanks for watching. Like and comment and please please do subscribe my channel. Thank you so much.